आज आपण बनवणार आहोत गावरान पद्धतीची बटाट्याची रस्सा भाजी. कुठलंही वाटण न करता आज आपण हे बटाट्याची भाजी बनवणार आहोत. तुम्ही हे भाजी पोळीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर खाऊ शकता, खूप छान लागते. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत बटाट्याची गावरान पद्धतीची रस्सा भाजी. सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत, भाजीला काय करावं हा प्रश्न पडतो. भाज्या भेटतात पण कमी प्रमाणात भेटतात आणि भाज्या भेटल्या तरी त्या चवीला एवढ्या काही टेस्टी लागत नाहीत उन्हाळ्यामध्ये. त्यामुळं आपण झटपट होणारी आज बटाट्याची रस्सा भाजी बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथं तीन बटाटे घेतलेले आहेत. सालीसकटच बटाटे कापून घेतलेले आहेत मी. हवा असेल तर तुम्ही साल काढून घेऊ शकता. मी बटाटे कापून पाण्यात टाकले आहेत जेणेकरून काळे पडणार नाहीत. त्यासाठी घेतलेला आहे मी एक मीडियम साईजचा बारीक कापून कांदा. फोडणीसाठी लागणार आहे आपल्याला जिरे आणि मोहरी. इथं मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, दीड इंच खोबरं, सुकं खोबरं आणि थोडीशी कोथिंबीरचं वाटण करून घेतलेलं आहे. इथं थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. सात ते आठ कढीपत्त्याची पाने, चवीपुरतं मीठ. इथं मी एक चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. दीड चमचा कश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे. शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे मी दोन चमचे आणि पाव चमचा हळद लागणार आहे आपल्याला. आता आपण सुरुवात करूया भाजी बनवायला. गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. तर कढईमध्ये घालायचं आपल्याला छोट्या पळीनं दोन पळ्या तेल घालायचं आहे. तर यामध्ये घालायचे आपल्याला मोहरी. मोहरी व्यवस्थित फुलल्यानंतर आपल्याला घालायचे जिरे. जिरे आणि मोहरी व्यवस्थित आपली फुललेली आहे. तर यामध्ये घालायचे आपल्याला आता कापून घेतलेला कांदा. कांदा आपल्याला थोडासा गुलाबी कलर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. साधारण एक ते दीड मिनिट हे कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा आपला व्यवस्थित परतून झालेला आहे. तर यामध्ये घालायचे आहेत आपल्याला कढीपत्ता. त्यानंतर घालायचं आपल्याला हे बनवून घेतलेलं वाटण, हिरवी मिरची, खोबरं आणि लसूण. आता हे वाटणसुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला मिडियमच ठेवायचा आहे. आता वाटणसुद्धा आपलं व्यवस्थित परतून झालेलं आहे. तर यामध्ये घालायची आपल्याला हळद. हळदसुद्धा आपल्याला व्यवस्थित खालच्या मसाल्याबरोबर परतून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या भाजीला कलर खूप छान येतो. हळदसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. त्यानंतर घालायचं आहे आपल्याला आता हे कापून घेतलेला बटाटा. बटाटासुद्धा आपल्याला व्यवस्थित या मसाल्यामध्ये व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे. आता गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. आता यावर आपल्याला एक ताट झाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे, जेणेकरून आपली भाजी खाली जळणार नाही. वरती पाणी घातल्यामुळे खाली ताटाला घाम येऊन आपली भाजी जळणार नाही आणि त्याला थोडंसं पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला ताटावर पाणी ठेवायचं आहे. गॅस आपल्याला मिडियमच ठेवायचा आहे. साधारण दोन ते तीन मिनिट आपण ताट झाकून ताटावर पाणी ठेवून हा बटाटा थोडासा फ्राय करून घेतलेला आहे तेलामध्ये. तुम्ही बघू शकता असा मस्त आपला बटाटा मसाल्यामध्ये कोट झालेला आहे आणि अजिबात जळालेला नाही. याला पाणी सुटलेलं आहे झाकण ठेवल्यामुळे. आता यामध्ये घालायचे आहेत आपल्याला सुके मसाले. इथं मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे एक चमचा, कश्मीरी लाल तिखट, चवीपुरतं मीठ घालायचं आपल्याला यामध्ये. आता आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे मसाले घातल्यानंतर. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे ताटावर ठेवलेलं पाणी. पाणी घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित त्याला हलवून घ्यायचं आहे. आता यावर आपल्याला ताट झाकायचं आहे. परत यावर आपल्याला अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. यामध्ये आपल्याला चमचा ठेवून ताट थोडंसं उघडं ठेवायचं आहे, जेणेकरून ओतू जाणार नाही आणि बटाटा आपला लवकर शिजेल आणि कटसुद्धा खूप छान येतो. अशा प्रकारे ताट ठेवल्यानंतर पाच ते सहा मिनिट बटाटा शिजवून घेतलेला आहे मी. तर आता आपण ताट काढून बघूया.
तुम्ही बघू शकता असा मस्त कलर आलेला आहे भाजीला. आता यामध्ये घालायचं आपल्याला शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याच्या कुटामुळे आपली भाजी थोडीशी दाटसर होते आणि मिळून येते भाजी. शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर आपल्याला ही व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला ताटावर ठेवलेलं पाणी. आपल्याला पाणी गरमच घालायचं आहे. गरम पाणी घातल्यामुळे आपल्या भाजीची चव खूप छान लागते आणि त्याला कलरसुद्धा खूप छान येतो. तुम्ही बघू शकता असा मस्त कलर आलेला आहे भाजीला. राहिलेलं पाणीसुद्धा आपण यामध्ये घालू. आता आपल्याला एक ते दीड मिनिट ही भाजी शिजवून घ्यायची आहे. परत शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर थोडंसं ताट आपल्याला उघडं ठेवायचं आहे आणि यामध्ये पळी ठेवून थोडंसं असं ताट ठेवायचं आहे. शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर मी साधारण दोन मिनिट भाजी शिजवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता असा मस्त कलर आलेला आहे. अशी मस्त झालेली आहे आपली बटाट्याची गावरान पद्धतीची रस्सा भाजी. आता यावर घालूया आपण थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर घातल्यानंतर आपल्याला याला हलवून घ्यायचं आहे, नाहीतर कोथिंबीर काळी पडू शकते. असा मस्त झालेला आहे आपला बटाट्याचा रस्सा भाजी. आता आपण खाली काढून याला सर्व करून घेऊया. आता आपण ही भाजी सर्व करून घेऊया. अशी मस्त झालेली आहे आपली भाजी. तुम्ही बघू शकता बटाट्याची रस्सा भाजी. अगदी घरच्या सामानामध्ये आणि घरच्या साहित्यामध्ये आपण आज बटाट्याची भाजी बनवलेली आहे. अशी मस्त झालेली आहे, तुम्ही बघू शकता. झणझणीत गावरान पद्धतीची बटाट्याची रस्सा भाजी आपली तयार झालेली आहे. कुठलंही वाटण न करता आज आपण भाजी बनवलेली आहे. खायला खूप टेस्टी लागते. तुम्हीसुद्धा नक्की एकदा करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.